नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत शून्य मशागत शेती बघण्यासाठी. तर आपण आधी शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊ, त्यानंतर शून्य मशागतीबाबत सर्व माहिती मिळवून घेऊ. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या सर.
नमस्कार. नमस्कार, मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अच्छा सर, हे शून्य मशागत शेती याला SRT असंही म्हटलं जातं, तर याची संकल्पना एकदा थोडीशी शेतकऱ्यांना समजून सांगा.
SRT याचा हा शॉर्ट फॉर्म आहे. तर एस म्हणजे सगुणा, आर म्हणजे रिजनरेटिव्ह आणि टी म्हणजे टेक्निक. तर याचा उगम, SRTचा उगम पहिला कर्जत गाव, तालुका नेरळ, जिल्हा रायगड येथे याचा सगुणा बागेत याचा उगम झालेला आहे. या तंत्राचे जनक आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी जवळजवळ 20 वर्षापूर्वी ह्या तंत्राचा त्यांनी शोध लावून आज ते पूर्ण महाराष्ट्रभर आणि आज 4 राज्यात याचं काम चालू आहे.
जर आज शेतकऱ्यांना शून्य मशागत शेती किंवा SRT जर करायची ठरवली तर त्याची सुरुवात कुठून करता येईल सर?
यात आपण काय करतो, सुरुवातीला जमीन व्यवस्थित एक वेळेस म्हणा, दोन वेळेस, जशी परिस्थिती तुमच्या जमिनीची असेल तशी जमीन नांगरून घेतो. त्याच्यानंतर असलं शेणखत तर त्यात मिसळून घेतो, नसलं शेणखत तरी चालतं. आणि त्याच्यानंतर आपण व्यवस्थित त्याची ढेकळं फोडून म्हणजे रोटा आणून फनाट मारून आपल्याकडे काय काय जे उपलब्ध आसन साधनं त्याने व्यवस्थित जमिनीची थोडी बारीक हे करून आपण 4 ते 4.25 4.5 फुटापर्यंत आपण याची बेड पाडतो.
या ना.
एकदा बेड पाडले की पुढील 20 वर्ष 10, 15, 20 किंवा आपल्याला कोणाला वाटलं की आता आपल्या याच्यात जन्मभर मेहनतच करायची नाही तरी बी याच्यावर आता हे तंत्र त्यासाठी खूप चांगलं आहे. आणि मागे आता मी मागच्या 3 वर्षापासून याचे इथं आपल्या 5-5.5 एकर जमीन आहे माझी या क्षेत्रावर, इथं मी याचे प्रयोग केलेले आहे. तर आता माझा पहिलं जे कापूस होता इथला तर तो गुडघ्याच्या किंवा कमरेपर्यंत होत होता. आजची कंडिशन अशी माझी इथली की आता समोरच आपल्याला दिसतं की यासाठी जे 3 वर्षात याच्यात जमिनीचा जे सेंद्रिय कर्ब आहे आपला वाढल्यामुळं मला कापसातून ह्या वर्षी भरपूर उत्पन्न झालं. आणि कापसातून याच्यावर जे रोग येतो तो रोगाची पण मला म्हणजे 50-25% औषधाची बचत झालेली आहे.
सर, SRTचे जे जनक तुम्ही म्हटले ते किती वर्षापासून या शेतीचा अवलंब करताय?
मला वाटतं जवळजवळ 17 वर्षापूर्वी सगुणा बागेत याचे पहिला प्रयोग झालेला आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांनी 2 वर्षे सगुणा बागेतच ट्रायल घेतली. मग कोकणातले आजूबाजूचे काही शेतकरी, 10 शेतकरी त्यांनी याच्यात तयार केले की बा तुम्ही याचं हे तंत्र वापरून पहा, तुमचं जर काही नुकसान झालं तर मी तुम्हाला त्याच्या दुप्पट तुम्हाला मी ते तिकडे अगोदर भात घ्यायचे, त्यांच्याकडे भात असतो कोकणात, तर त्या शेतकऱ्याला जे 10 शेतकरी त्यांनी निवडले होते तर त्यांना त्यांनी पहिल्या वर्षीच त्यांना चांगलं उत्पन्न झाल्यामुळे ते 10 शेतकऱ्यांनी पुन्हा 10-10 करीत असं या तंत्राची बरीच सुरुवात झाली. आणि विशेष म्हणजे आता एक 8 एक दिवसापूर्वी माझ्याकडे या तंत्राचे जनक आदरणीय भडसावळे दादा आणि महाराष्ट्रातले पहिले SRT शेतकरी आदरणीय परशुराम दादा आगिवले हे पण या शेतीला भेट देऊन गेले.
अच्छा, तर सर मी पण बघतोय, मला पण भरपूर वाढलेली सरकी दिसते. अगदी शेतकरी मित्रांनो 7.5 फुटापर्यंत या सरकीचा वाढ झालेली आहे. आणि तुम्हाला एकरी उत्पादन किती झालं दादा?
मी अगोदर हे सांगतो ही वाढली काऊन एवढी, कारण मी अगोदर याच्या आधी बोललो होतो की याच्यात हे का आपला कमरापर्यंत किंवा गुडघ्यापर्यंत आपल्याकडे हे असं माप राहायचं समजा मानव शेतकऱ्याचे, तर इतकाच कापूस होत होता, याच्यानंतर तो इतकं वाढत नव्हता.
हा. हम्म.
पण याच्यात काय झालं, 3 वर्षापासून आपण काय करतो, मागच्या पिकाचे अवशेष जमिनीखालची ते आपण पुढच्या पिकाला सेंद्रिय खत म्हणून याच्यात जे जीवाणू असतात जमिनीत त्याला आपण ते खायसाठी मटेरियल बायोमास म्हणून याच्यात ठेवतो.
हो हो हो.
त्याच्यामुळं माझी जमीन हळूहळू जे आपला सेंद्रिय कर्ब, आता सेंद्रिय कर्बाविषयी आपण जास्त जागरूक नाही, आपल्याला 74पासूनच थोडं थोडं आता त्यात जागरूकता यायला लागली. नाही 90पासून, जवळजवळ 90पासून बहुतेक.
1990 पासून.
हा, तर मला असा अंदाज वाटतो की तेव्हापासूनच सेंद्रिय कर्ब हा कळायला लागला आपल्याला. तर आता असं झालं की आपल्याकडचा जो सरासरी सेंद्रिय कर्ब आहे, आपण दरवर्षी जमिनीची मेहनत करून रासायनिक खताचा वारंवार वापर करून आपण जमिनीचा सेंद्रिय कर्ब जवळजवळ आपला एक होता पाहिला हे हरित क्रांती यायच्या अगोदर, तो आज आपल्याला 0.2 किंवा 0.3, खूप झाला तर 0.4 पर्यंत आहे, 0.4.
0.4.
आणि आज आपल्याला तो 5 ते 7 पर्यंत पाहिजे, म्हणजे आपली जमीन आपल्याला पीक देऊ शकते.
नापिकीकडे न जाता पिकांकडे येण्यासाठी 5 ते 7 पाहिजे.
हा, तर मग काय झालं, आपण याच्यात 3 वर्षाचे मागील पिकाचे अवशेष ठेवल्यामुळं त्याच्यात जीवाणूची संख्या वाढली. काही ठिकाणी मला यावर्षी गांडूळ पण दिसले. तर ते फायदा काय करतं की आपण जे रासायनिक खत याला टाकतो ते काही डायरेक्ट रासायनिक खत हे पिकाला मिळत नसतं, त्यासाठी त्यात जीवाणू असावे लागतात. ते जीवाणू त्याचं विघटन करून ते पिकाला मिळून देत असतात आणि ते जीवाणूंनी ह्या पिकाला ते रासायनिक खत टाकलेलं मिळून दिल्यामुळं आज माझी कपाशीची ही परिस्थिती. आणि तुम्ही विचारलं होतं उत्पन्न, तर माझं उत्पन्न 4-5 क्विंटलच्या वर कधीच गेलं नाही. तर ह्या वर्षी मला 13 क्विंटल कापूस माझा आलेला आहे. आणि याचं जे बोंडचं जे वजन आहे ते पण सरासरी शेतकऱ्याचं 4-5 ग्रॅम भरतं. माझं पहिल्या व्याच्यातलं बोंड याच्या एका बोंडाचं वजन 9 ग्रॅमपर्यंत आलेलं आहे.
9 ग्रॅम पर्यंत. सर, शून्य मशागत शेती आपण जसं म्हणतो तर शेतकऱ्यांना एकदा संकल्पना, म्हणजे तुम्ही जे बोलले की आम्ही यावर्षी बेड पाडून घेतले, या बेड पाडल्यानंतर अगदी आता 20 वर्षापर्यंत म्हणा किंवा तुम्ही आजीवन म्हणा, तुम्हाला त्यावरती कुठल्याही प्रकारची नांगरणी किंवा वखरणी, कोळपणी या गोष्टी करायच्या नाही आहेत.
वखरणी, कोळपणी, खुरपण सगळं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्वाचं तुम्हाला बैलाचं वखर सुद्धा आणण्याची यामध्ये गरज नाही, बरोबर सर? तर मग तुम्ही यामध्ये जी मशागत आहे, आता शून्य मशागत आपल्या SRTचं जे ब्रीद वाक्यच आहे, तर मग मशागत नाही म्हटलं तर शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की खूप मोठं तण उगवतं, याच्यामुळे खूप म्हणजे काही ठिकाणी काँग्रेस सारखे जे म्हणजे आपण ज्याला गाजर गवत म्हणतो किंवा आता आलेलं जे चिंबूक काट्यासारखं त्याला कोणी वेगवेगळ्या प्रकारचे नाव आहेत, हे असे गवत उगवले जातात किंवा हरळ आहे, तर याचा या पिकांना प्रादुर्भाव होत नाही का?
SRT तंत्रात कसं असतं की तणाचं नियोजन, तणाचं व्यवस्थापन हे तणनाशकाने करायचं असतं.
अच्छा.
आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तणनाशकाने जमीन खराब व्हायला लागली, परंतु तसं ते गैरसमज आहे, ते विषयात आपल्याला जायचं नाही. आपण हे करू की याच्यात मेहनत करीत नाही तर मग याच्यात कसं करायचं आपण? आपण काय करायचं, जे पहिलं आपण पीक कापून घेतलं, समजा आपण उन्हाळ्यात ही कापाशी वरून कापून घेतली, खालचे मुळं जमिनीला ठेवले, वरचं मटेरियल वाटलं तर बाहेर न्यायचं किंवा स्लेडर भेटलं तर स्लेडरने ते जमिनीत आपण मिसळून द्यायचं.
हां हां. हां हां. हम्म.
त्याच्यानंतर येणारं दुसरं जे पीक आहे, आपण पुन्हा कापूस घ्यायचा असला तर कापसाच सांगतो मी आता. कापूस आपण लागवड चालू केली की पाठीमागं आपण मी काय केलं आहे की पॅन्डामॅथिलिन नावाचं औषध हे एका एकरला 750 mlचं प्रमाण आहे त्याचं, तर ते मी सर्व क्षेत्रात फवारून घेतो एक एकरमध्ये.
हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर माझं 25 दिवस ना खुरपण लागत नाही मला, ना वखर लागत नाही, ना पाळी नाही, म्हणजे माझं 25 दिवस संरक्षण भेटतं. त्याच्यानंतर मी 25, 20 अशा 30 दिवसाच्या आसपास मी याच्यावर हिटविंड मॅक्स सारखं एक औषध एक फवारणी याच्यावर करून घेतो. कपाशीच्या तासा तासावर मधलं ते जसं महाग असल्यामुळे मी काय केलं, फक्त तासाचंच केलं, इकडून अर्ध फूट इकडं अर्ध फूट आणि मधलं जे आहे तर त्याच्यात मी ग्लायफोसेट 41% 100चं प्रमाण घेऊन मधलं गवत कव्हर केलं. नंतर तिसऱ्या फवारणीला मी काय केलं की पूर्ण ग्लायफोसेटने हे शेत तयार केलं. म्हणजे याच्यात मला कुठलीही खुरपण, कुठलाही पाळी आणि कुठलीही मशागत लागलेली नाही. तर माझे मशागतीचे पैसे, नांगराचे पैसे, खुरपणीचे पैसे, वखराचे पैसे हे मिळून माझी 16,000ची बचत झाली आणि 2700 रुपयात माझं एक एकरचं याच्यात काम झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त औषधाचे पैसे लावताय, ते पण तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय, तर नाहीतर शेतकरी म्हणायचे की ते म्हणताय की कुठल्याही प्रकारची मशागत करायची नाही आणि तणनाशकांची इतके नावं सांगतायत की या तणनाशकाला ह्याचे जास्त पैसे लागून जायचे, म्हणून तुम्ही सांगितलं की फक्त 2700 रुपये तुम्हाला फक्त तणनाशकांना लागले, असंच ना सर?
हां, हो हो हो.
हाच त्यांचा खर्च झाला. त्यानंतर बियाणाचा जो खर्च आहे तो तर शेतकरी प्रत्येक गोष्टीमध्ये करत असतो. मग सर तुम्ही कापसाबद्दल सांगितलं, आता हे कापूसावर कापूस, जसे बरेचसे शेतकरी आज रोजी या धावपळीच्या जगामध्ये आपण शेतीला तर पलटी असावी पिकाची, परंतु दरवर्षी कापसावर कापूसच घेतला जातो, कारण की ती आज एक आर्थिक बाबीमध्ये सगळ्यात समृद्ध बनवणारा जो आहे तो कापूस आहे. तर याच्यामध्ये जर आपल्याला कापसावर कापूस घ्यायचा असेल तर कुठल्याही प्रकारची अडचण नाहीये का?
नाही नाही, याच्यात कसं यासाठी 3 सांगितलेलं आहे का, जमिनीची फेरपालट, पिकाची फेरपालट. कापसावर कापूस आपण सांगताना सांगितलं की मी कापसाच सांगतो म्हणून, पण कापूस हा आता आपण यावेळेस कापूस घेतला तर याच्यावर काय करावं लागेल आता तो पुढच्या पिकाला, म्हणजे ह्या कापसाचे मुळे आहे का ते खोलपर्यंत 3, 2.5, 3 फुटापर्यंत खाली जातात.
अच्छा.
आता आपल्याला दुसरं जे पीक घ्यायचं आहे ते वरच्या मुळ्याचं घ्यायचं आहे, म्हणजे उदाहरणार्थ आपण सोयाबीन घेऊ, मका घेऊ, म्हणजे जमिनीची पिकाची फेरपालट ही तुम्हाला प्रत्येक वर्षी करावं लागेल.
हम्म.
कापूस घेतला किंवा पुन्हा मग याच्यावर बोंडाळी जास्त अटॅक करीन.
हा हा
त्याच्यामुळं यासाठी तर सांगितलेलं तसं की एक तुम्ही खाली खोल जाणाऱ्या मुळ्याचं पीक घ्या, दुसरं वरच्या याच्यात तुम्ही पीक घ्या.
म्हणजे फेरपालट करणं हा गरजेचं आहे
म्हणजे जमिनीची फेरपालट ही यासाठी तंत्रात सांगितलेली, त्याप्रमाणे आपण करतो दरवर्षी. आणि उत्पन्नही मला मागच्या वर्षी म्हणजे आपले जे इतर शेतकरी तर त्यांना जर 5 क्विंटल झाला तर माझं 10-20% दरवर्षी प्रत्येक पिकात मी वाढून आहे.
आणि त्यात उत्पादन खर्च कमी.
उत्पादन खर्च नाहीच याच्यात, म्हणजे नसल्याच जमा आहे ना.
हा हा
बरं ते उत्पादन खर्च बी ठीक आहे, थोडा कमी, बराच कमी आहे, पण जी मानसिक त्रास आहे याच्यात, जे लेबर पाहायला आपल्याला जी मानसिक हॅरेसमेंट होती, आज लेबर भेटून नाही राहिलं.
हा
आपण त्या त्या पैशापेक्षाही होणारी हॅरेसमेंट ही खूप मजुराची खूप मोठी आणि ती आपल्या इथं पूर्णपणे आता हे कापूस लावल्यापासून फक्त इथं वेचायलाच मजूर आलेलं आहे.
अच्छा.
याच्यात कुठली नांगर, कुठलं वखर, कुठलं मजूर खुरपाला कुठलंच याचं आलेलं नाही. त्याच्यामुळं मला वाटतं हे तंत्र खूप चांगलं आहे. आणि याचा आता कसं व्हायला लागलं की मी आज ह्या वर्षी हे केलं ते आता 3 ज्या 10 शेतकऱ्यांनी पाहिलं तर 10 शेतकऱ्यांनी पुन्हा ते करायला पाहिजे. ते 10 शेतकऱ्याचं पाहून पुन्हा 2 2 4 4 तयार होणं असं हे खूप चांगलं तंत्र आहे. मला असं वाटतं की ह्या तंत्राचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे आणि त्यासाठी तुमचं मीडिया आहेच. त्याच्यामुळेच आज हे तंत्र पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे आणि आता 4 राज्यात याचं आता काम थोडं थोड्या प्रमाणात चालू झालं आहे.
म्हणजे सर, शेतकऱ्यांना जर नफ्यात यायचं असेल तर अशा प्रकारची एक आधुनिक शेतीच आपण या गोष्टीला म्हणूया. जर तुम्हाला आधुनिकतेकडे जायचं असेल तर शून्य मशागत शेती हे तंत्रज्ञान आपण अवलंबनात आणावं आणि शेतकऱ्यांनी शून्य पैशाचीही बचत, म्हणजे सरळ सरळ शून्य मशागत म्हटलं तर तुमचा ट्रॅक्टर असू द्या किंवा बैलाची कोळपणी, खुरपणी किंवा वखरणी म्हणा, या सगळ्या गोष्टींची बचत यामध्ये होते. म्हणूनच तुमचा उत्पादनावरचा खर्च हा शून्य होतो. म्हणूनच या गोष्टीला SRT या पद्धतीत गणलं जातं. सर, माझा एक छोटासा प्रश्न आहे. समज आहे की माती नांगरण म्हणजे नांगर जर टाकलाच नाही तर पिकांचा सॉरी मातीची जी क्षमता आहे वरती पीक येण्याची ती कमी होते. हा नेमकी लोकांना असं का वाटतं माहित नाही, पण परंपरागत शेती करत आलेलो आहेत आपण, कारण आपण खूप दिवसांनी या जमिनीवरती कसतो. तर सर, तुमचं मत काय आहे? कारण की आता तुम्ही 3 वर्षापासून नांगर तर यात घातलेलाच नाहीये.
आता पूर्वीचे आपले जे जुने लोक होते का ते काय करत होते, पहिले नांगरत होते, पण त्याची पद्धत वेगळी होती.
हा हा
ते बैला नांगरत होते, म्हणजे ते जमीन प्रेस करीत नव्हते.
अच्छा.
बैलाची काय थोडी खुर राहायची, ती तितकी जमीन प्रेस होत नव्हती आणि ते वरून वरून नांगरायची. त्याच्यामुळं आणि पुन्हा तेच पुन्हा एक एक वर्षाआड काही काही शेतकरी 2-2 वर्षाआड नांगरायचे. त्यावेळेस आपला सेंद्रिय कर्ब हा उडत नव्हता. आता काय व्हायला लागलं, हळूहळू आपण नंतर मग ट्रॅक्टरनं नांगरायला लागलो. मग आपण 30 HPचे ट्रॅक्टर आणले. 30 HPचं ट्रॅक्टर बी चालायचं जमिनीत ह्या सुरुवातीला जे बैलाचं नांगर सोडल्यानंतर. पण मग ते 30 HPचे ट्रॅक्टरही पुन्हा ते तोडा लागलं आणि तिथून सुरुवात झाली. आज 55 HPचं ट्रॅक्टर आपल्या शेतीमध्ये आपण कधी ओल्यात बी हाणायला लागलो, कधी हिवाळ्यात तर ते चिखलात त्याच्यात हाणायला लागलो. म्हणजे त्या मातीचे का तर ते दगडं बांधायला लागले डायरेक्ट मातीचे ढेकळं, जी दगडासारखी ती जमीन व्हायला लागली आणि त्याच्यामुळं त्याच्यात पाण्याची जी निचरा क्षमता आहे जमिनीची ती पूर्ण बिघडलेली.
आपण ढेकूळ म्हणतो, फार मोठा ढेकूळ निघाला.
आणि आता शेतकऱ्याचा असा समज झालेला आहे, समजा पहिल्यापासूनच झाला आता तो, की जमीन नांगरल्याशिवाय कुठलीही मेहनत केल्याशिवाय पीक येऊ शकत नाही. पण आज हे आता जिवंत उदाहरण आहे माझ्या शेतातलं. आता इथं जवळजवळ 4-5 जिल्ह्यातले शेतकरी येऊन गेले आणि आज मी तरी 3 वर्षापासून या 5 एकर शेतीतून माझे जवळजवळ 16,000 रुपये एकरी जरी म्हणलं 16 त्या पटीत तुम्ही पैसे लावा आणि असे 3 वर्षाचे मी बरेच पैसे डायरेक्ट इन्कम आपल्या जे उत्पन्नात मी त्यात त्याची भर घातलेली.
नक्कीच शेतकरी या SRT किंवा शून्य मशागत शेती या गोष्टीचा अवलंब करतील. तुमचं मार्गदर्शन हे शेतकऱ्यांसाठी मोलाचं राहील, कारण की तुम्ही पण आपल्या परिसरामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यात सर असे किती तुमच्यासारखे शेतकरी आतापर्यंत बनले आहेत?
मी आता जालना जिल्ह्यात तरी मी एकटा होतो आणि एक कंडारीचे आमचे मित्र आहे ज्ञानेश्वर शिंगारे म्हणून, त्यांनी मागच्या वर्षीपासून सुरू केलं. पण आता माझ्या कसं झालं की मी 2 वर्ष तर कोणाला सांगितलं नाही जास्त, कारण मला वेड्यात काढायचे.
सगळ्यात महत्त्वाचं
आमचे घरचे भाऊ मला म्हणायचे, अरे अशी कुठं शेती होती का, अशी कुठं शेती तणनाशकरणं झाले असतं तर मग लोकांनी ट्रॅक्टरच नसते घेतले. पण तो मुद्दा खूप छोटा राहिला. आता त्यांनी ज्यावेळेस रिझल्ट पाहिले त्यांना पटलं. मग आता ह्या वर्षी तरी आमच्या गावात जवळजवळ 50 एकरच्या आसपास क्षेत्र मला आता स्वतः म्हणतात, म्हणजे आता आणि ह्या गावात 50 एकर व्हायला लागलं. पुन्हा आजूबाजूच्या परिसरात बी आता इकडं आमचे जे गाव आहे शेजारी पाजारी मित्रमंडळी त्यांना ज्यांना ज्यांना माहीत झालं ते इथं येऊन भेटी देऊन गेले आणि जवळजवळ आमच्या तालुक्यात 100-200 एकरच्या आसपास व्हायला लागलं. आणि माझ्या माध्यमातून माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तर त्या माध्यमातून मी जवळजवळ 27 जिल्ह्यामध्ये आणि 4 राज्यात थोड्या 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 प्रमाणात त्याचं काम बरंच चालू आहे. आणि मला वाटतं थोड्या दिवसातच अजून 2 वर्षातच याचं खूपच मोठं चित्र असणार आहे.
सर तुम्ही खूप अनमोल अशी माहिती दिली, याबद्दल तुम्ही म्हणजे तुमचे आभार आणि विशेषतः तुम्ही शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
मी सर्वांना असं सांगेन हात जोडून एकदा की बाबा हो, मी छाती ठोकपणे सांगतो की मी घेतलेला अनुभव हा खूप चांगला आहे आणि मला याच्यातून काही तुम्ही पैसे कमवायचे नाही की मी तुम्हाला खोटं सांगून की बाबा यांना चांगलं पीक येतं तुम्ही ते करा, माझा यात कुठलाही हेतू नाही. आणि प्रत्येकाने हे सोन्यासारखं तंत्राचा अवलंब करून आपलं जीवन सुखी आणि आनंदी करावं हे सर्वांना माझी हात जोडून विनंती.
धन्यवाद सर, तुम्ही खूप मोठा वेळ आम्हाला दिलात. सर उच्च शिक्षित आहेत आणि उच्च शिक्षित असून शेतीकडे लक्ष देऊन विशेषतः शेतीमध्येही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग ते करत आले आहेत आणि आत्ता ते SRT मध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करत आहेत. तुम्हाला त्यांचा संपर्क मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पाठवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.